नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता, आणि चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील. तर मित्रांनो, बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक अठ्ठेचाळीस हजार आठ क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सतराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.